नमस्कार, Lata's creativity मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कोरडं वाटण्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप न करता प्लीज बघत राहा कसं करायचं कोरडं वाटण. तर कोरडं वाटण करण्यासाठी मी इथे एका वाटीत तीळ घेतलेले आहेत. ह्या वाटीच्या मेजरमेंट्स मी सगळं खोबरं आणि शेंगदाणे पण, शेंगदाण्याचा कूट पण घेणार आहे. तर आता हे तीळ आपण भाजून घ्यायचे आहेत. चांगले 2 मिनटामध्ये चांगले भाजून होतात. असे परतून परतून चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे तीळ. हे बघा, आता हे तडतडायला लागलेले आहेत, म्हणजे आता चांगले भाजले गेलेले आहेत. मीडियम आचेवर मी हे सगळे भाजले. ते तुम्ही बघू शकता, हे तीळ असे असे तडतड उडत आहेत. आता हे मी परातीमध्ये काढणार आहे. आता त्याच वाटीने मी त्याच मेजरने सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, ते पण आता छान भाजून घेणार आहे. तर सुकं खोबरं पण चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त काळपट नाही करायचा, फक्त ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे. तर आता हे इथे झालेलं आहे माझं खोबरं भाजून. आता मी हे पण दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर केलं आहे. आता मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेलं नाही आहे. ज्या वाटीने तीळ आणि खोबरं घेतलं त्या वाटीनेच मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून कूट केलेला होता, त्याच्यामुळं आता मी हे फक्त भाजणार आहे, म्हणजे फक्त गरम करणार आहे. आणि आता हे कूट गरम होईपर्यंत मी आता हे तीळ आणि खोबरं आहे ते थंड झालं आहे ते वाटून घेते. आता हे तीळ वाटून घेते मी. तीळ, खोबरं आणि शेंगदाणे मी हे सेपरेट सेपरेट वाटून घेणार आहे, कारण हे तिळामध्ये तेल असतं, खोबऱ्यामध्ये पण तेल असतं आणि ते गोळा होण्याची शक्यता असते. म्हणून मी हे तीळ असे सेपरेट सेपरेट, खोबरा सेपरेट वाटून घेणार आहे. आता हे तीळ इथं वाटून झालेले आहेत. हे बघा, कुठेही चिकटलेलं नाही आहे मिक्सरला. हे असं सळसळीत झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे, सुटसुटीत एकदम. ते आता हे ताटामध्ये काढते मी. एका बाजूला काढून घ्यायचं आहे ताटाने. हे असं हाताच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे सगळं. आणि आता त्याच मिक्सरमध्ये आता मी हे खोबरं वाटून घेणार आहे.
आता खोबरं वाटून घेते, खोबरं टाकते ट्रान्सफर मिक्सरमध्ये. खोबरं वाटून झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता मिक्सरला चिकटलेलं आहे. हे असं चिटकू नये म्हणून हे सेपरेट सेपरेट आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे असे जरासे जे चिकटलेले असतात ते असे आपल्याला सुटसुटीत करून घ्यायचे आहेत. आता मी हे शेंगदाणे पण वाटून घेते. शेंगदाणे पण माझे इथे वाटून झालेले आहेत. हे बघा, शेंगदाणे पण वाटून झालेले आहेत. आता मी हे तीन सेपरेट सेपरेट असे केलेले आहेत, सेपरेट सेपरेट काढलेले आहेत. आता हे तीन सेपरेट सेपरेट काढलेत. हे बघा, तुम्ही बघू शकता हे तीन सेपरेट सेपरेट केलेत. आता हे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. त्याच्या गुटळ्या म्हणजे गुटळ्या झालेल्या असतील, ते तेलकट असतात त्याच्यामुळे ते गुटळ्या होतात, चिकटतात. ते असे सेपरेट करून घ्यायचे आहेत, असे व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत असे. आणि परत एकदा ते मिक्सरला एक फेरा वाटून घ्यायचा, म्हणजे ते सगळे एकत्र एकजीव होतील. तर आता मी हे सगळे आता परत वाटून घेणार आहे. हे बघा, हे असं एक एक फेरा मी वाटून घेतलं आहे. आता हे जे कोरडं वाटण असतं ते तुम्ही कशासाठी पण वापरू शकतात. भरीत वा भरलेलं वांगं करायचं असेल, भरलेलं कारलं करायचं असेल किंवा कडधान्याची उसळ वगैरे यासाठी सगळ्यासाठी ते वापरू शकतो आपण. सकाळी ऑफिसला जायच्या वेळेला गडबड असते, त्यावेळेला सुद्धा आपल्याला हे वाटण उपयोगी पडतं. तर हे बघा, हे अशा प्रकारे गुटळ्या तोडून वगैरे गुटळ्या सेपरेट केल्यात मी त्याच्या. आणि आता हे आपलं असं वाटण तयार आहे, कोरडं वाटण. तर कसं वाटलं तुम्हाला त्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.